सर्वांना जय शिवराय. मी बुद्धम जाधव, द ग्रेटेस्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे शिवनेरी किल्ल्या इथे. या शिवनेरी किल्ल्याला एकूण 7 दरवाजा आहेत. त्यातील एक हा पहिला दरवाजा. असं सांगण्यात येतं की हा दरवाजा पेशवाई काळात बांधण्यात आलेला आहे. असे पुढील अजून 6 दरवाजा आहेत, ते आपण पाहणार आहोत. हा आहे शिवनेरी किल्ल्याचा दुसरा दरवाजा, गणेश दरवाजा. आपण पाहू शकता इथे या किल्ल्याच्या इथे हे शिल्प दिसते, हे शबर शिल्प आहे आपल्याला इथे दिसते. या किल्ल्याच्या प्रवेशद्वाराला दोन्ही साईडला हे शबर शिल्प आपल्याला पाहायला मिळते. या दुसऱ्या दरवाजाच्या वरती आपण पाहू शकता इकडे 2 बुरुज इथे निर्माण केले आहेत. या दरवाजाला इथे आपल्याला लोखंडी खिळे इथे लावलेले दिसतात. त्यावेळेस दरवाजा तोडण्यासाठी हत्ती घेऊन येत असे. हत्तींना हे खिळे लागण्यासाठी, हत्तीचा मारा रोखण्यासाठी या दरवाजाला असे खिळे लावण्यात येत असे. हे असं दरवाजाच्या वरती जाण्यासाठी हा मार्ग तयार केला आहे. बुरुजावरती जाण्यासाठी हा छोटासा मार्ग आपल्याला पाहायला मिळतो. आपण हा समोर परिसर जो बघताय इथे त्यावेळेस जुन्नरचा मोठा बाजार भरण्यात येत असे. आता इथे लोकवस्ती आपल्याला इथे दिसते. त्यावेळेस इथे मोठं बाजारपेठ यावेळेस इथे भरलं जात होतं. शिवनेरी किल्ल्यावरून या बाजारपेठ इथे जी मोठी वाहतूक होत होती, जी प्राचीन वाहतूक, त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी या शिवनेरी किल्ल्याचा निर्माण केलं गेलं होतं. ही प्राचीन वाहतूक आपण जर पाहिली तर विरारची जी खाडी आहे त्या खाडीतून पुढे ठाणे बंदर इथे, ठाणे बंदराच्या पुढे कल्याण बंदर इथून, त्यानंतर उल्हास नदीवरून पुढे नाणेघाट, नाणेघाटातून पुढे इकडे जुन्नर इकडे हा माल इकडे वाहतूक होत होती. तो व्यापार असा चालत होता. कल्याणच्या लोणार लेणी येथे आपण प्राचीन व्यापारी मार्गाचा आपण जो उल्लेख केला होता तो व्यापारी मार्ग याच इथे येत होता. ही संपूर्ण वाहतूक इथे येत होती आणि इथे या परिसरामध्ये हा बाजारपेठ भरली जात होती आणि या वाहतुकीवरती लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली होती. या तिसऱ्या दरवाजाची पडझड आपल्याला इथे पाहायला मिळते. इथे आपण पाहू शकता इथेही शबर शिल्प आपल्याला पाहायला मिळतो. या पुढेच चौथा दरवाजा इकडे तयार करण्यात आला आहे.
गेला.
शिवनेरी किल्ल्याचा हा चौथा दरवाजा, याचं नाव आहे पीर दरवाजा.
या दरवाजाला सुद्धा लोखंडी खिळे लावण्यात आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. खूप मजबूत हा दरवाजा आहे. दरवाजाच्या बाजूला इकडे आपल्याला देवड्या पाहायला मिळतात त्या दोन्ही साईडला. त्यावेळेस सैनिकांना, मावळ्यांना आराम करण्यासाठी, झोपण्यासाठी ही जागा अशी इथे निर्माण केली गेली होती. हा शिवनेरी किल्ल्याकडे जाण्याचा प्रमुख मार्ग आहे. हा पण मार्ग बघू शकता. त्यावेळेस कातळामध्ये त्या पायऱ्या कोरण्यात आल्या होत्या. आजही इथून लोक जाताना वरती दिसतात. त्या त्यावेळेसच्या सर्वात जुन्या पायऱ्या आहेत. त्या कातळामध्ये ह्या पायऱ्या कोरल्या आल्या होत्या. हा जुना आहे आणि हा इकडे आपण बघतोय हा नवीन मार्ग नंतरच्या काळात करण्यात आला. व्यापारी वाहतूकवर इथून नजर ठेवण्यात येत असे. बघू शकता ह्या कोपऱ्यातून ह्या कोपऱ्यापर्यंत एकाच जागेवरून संपूर्ण परिसरात आपली नजर जाते. अशा प्रकारे व्यापारी वाहतूक मार्गावर लक्ष ठेवण्यात येत असे. हा आहे शिवनेरी किल्ल्याचा हत्ती दरवाजा. या इकडे तुम्हाला दाखवतो. याची आपण बांधणी जर बघितली कशा प्रकारे केली आहे. हा जर आपण हत्ती दरवाजा पाहिला, इथे दरवाजाच्या समोरच इथे ही दगडी भिंत बांधण्यात आलेली आहे. त्याचं कारण असं, किल्ल्याचा दरवाजा तोडण्यासाठी शत्रू हत्ती घेऊन येत असत. त्या हत्तीला दर्या तोडण्यासाठी जोर लावण्यासाठी त्याला काही पावलं मागे जावं लागत असत. तर या भिंतीमुळे त्याला मागे जाण्यासाठी जागा नसल्यामुळे हा दरवाजा तोडणं त्यांना कठीण जात होतं. त्याचप्रमाणे जर मोठ्या बांबूने जरी जोर लावला, मोठ्या लाकडाच्या जोराने हा दरवाजा तोडणे शक्य नव्हतं. त्यासाठीही दरवाजासमोर ही भिंत बांधण्यात आली होती. दरवाजा तोडणे त्यास कठीण जात असे. या दोन्ही साईडला हत्ती दरवाजाच्या बाजूला देवळं आपल्याला इथे दिसतात. शिवाई देवी मंदिरकडे जाण्याचा हा मार्ग आहे. Chatrapati Shivaji Maharaj जन्मस्थळ जाण्यासाठी आपल्याला या रस्त्याने जायचं आहे. इथे किल्ल्यावरती दोन पाण्याच्या टाक्या कोरण्यात आलेल्या आहेत. आपण बघू शकते आहे किती आहे. आणि एक या साईडला एक टाकी कोरण्यात आलेली आहे.
या टाक्या निर्माण करताना हा जो खडक फोडला जातो, त्याचा जो दगड निघतो, तोच दगड किल्ले बांधण्यासाठी वापरण्यात येत असे. बुरुज, तटबंदी अशी बांधकामं या दगडातून होत असे. गडाला वरती जात असताना एक या साईडला सुद्धा तिसरी पाणी टाकी आपल्याला पाहायला मिळते. इथे या टाक्यांवरती आता लोखंडी जाळी लावण्यात आलेली आहे. सुरक्षेसाठी ही जाळी इथे मारण्यात आलेली आहे. हा आहे शिवनेरी किल्ल्याचा सहावा दरवाजा. बघू शकता हा दरवाजा त्यावेळेसचा आहे. कडी देखील ही त्यावेळेसचीच आहे. तसाला तसा हा दरवाजा आज आपल्याला पाहायला मिळतो. या दरवाजाला सुद्धा लोखंडी खिळे लावण्यात आलेले आहेत. दरवाजाच्या बचावासाठी त्या खिळ्यांचा वापर करण्यात येत असे. यापुढे हा आहे शिवनेरी किल्ल्याचा सातवा दरवाजा. याला कुलूप दरवाजा म्हटलं जातं. हा शेवटचा दरवाजा या किल्ल्याचा. हा दरवाजा जर तुटला गेला तर शत्रू आतमध्ये जाऊन किल्ला काबीज करू शकतो. त्यासाठी या कुलूप दरवाजाला सुद्धा लोखंडी खिळे लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे पाहू शकता समोर अंबरखाना म्हणजे धान्य कोठार इथे आपल्याला पाहायला मिळतं. हा आहे अंबरखाना. आपण याला आतून पाहूया किती भलं मोठे धान्य कोठार आहे. आपण पाहू शकता. पुरातत्व विभागाने याची चांगल्या प्रकारे निगा राखलेली आहे. बघू शकता किती मोठा धान्य कोठार आहे. या धान्य कोठारामध्ये व्हेंटिलेशनसाठी इथे खिडक्या निर्माण करण्यात आलेल्या आहेत. वरती सुद्धा बघू शकता इथे व्हेंटिलेशनसाठी हे छिद्र करण्यात आलेलं आहे. या शिवनेरी किल्ल्यावर एकदा ब्रिटिश अधिकारी आला होता. त्यांनी हे धान्य साठा पाहिल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की इथे 1000 मावळ्यांचा परिवार 7 वर्ष इथे राहू शकतो, इतका धान्य साठा इथे आहे. इथे सुद्धा आपण पाहू शकता पाण्याची टाकी इथे मोठी निर्माण केलेली आहे. लांबच्या लांब मोठी टाकी इथे निर्माण केलेली आहे. धान्य साठा तसा भला मोठा आहे. त्याचप्रकारे पिण्याच्या पाण्याची सुद्धा इथे मोठी सोय इथे निर्माण करण्यात आली होती. या टाकीचं नाव आहे गंगा जमुना टाकी. आपण बघू शकता किती मोठी टाकी या गडावर निर्माण केलेली आहे. आपण आता आलो आहेत शिवनेरी किल्ल्यातील हमामखाना इथे. आपण बघू शकता याची कशी निर्मिती केली आहे. हे इथे उजेड येण्यासाठी पण याची डिझाईन पाहू शकता. हे इथे हे बाथ टब आहे. हे बाथ टब इथे गरम पाणी आणि थंड पाणी इथे जमा होत असणार. पाईपलाईन आहे, या सुद्धा साईडला बघू शकता, इथे पाईपलाईन आहे. या साईडला गरम पाणी इथून आतमध्ये सोडण्यात येत असे या लाईनद्वारे. आणि इकडून बघू शकता इथून थंड पाणी सोडण्यात येत असे. हे पाणी इथे हमामखान्यात जमा होत असे. हे देखील हमामखाना आहे. बरीचशी पडझड झालेली आपल्याला पाहायला मिळते. ही बदामी पाण्याची टाकी आहे. आता उन्हाळा असल्यामुळे इथे पाणी नाही आहे. पावसाळ्यामध्ये ही टाकी पूर्णपणे भरून जाते. आपण बघू शकता किती मोठी पाण्याची टाकी इथे खोदण्यात आलेली आहे. किल्ल्यावरील मावळ्यांना हे पाणी उपयोगाला येत असत. या टाकीचा खोदकामाचा खडक आहे. हा खडक किल्ले बांधण्यासाठी उपयोगाला येत असत. किल्ल्याच्या उत्तरेकडील टोकाजवळ पावसाचे पाणी साठण्यासाठी बांधलेले हे घडीव दगडाचे टाकी आहे. जमा झालेल्या पावसाची पातळी तपासण्यासाठी मध्यभागी एक स्तंभ असून त्यात छिद्र केलं आहे. टाक्यात उत्तरेकडील भिंतीत दोन कमानी आहेत. इथे आपण पाहू शकता कमानी मस्जिद आहे. शिवकुचच्या उत्तरेकडील बाजूस दगडी कमानी मस्जिद आहे. आपण आता आलो आहे शिवाई देवी मंदिर इथे. पाहू शकता हे आतमध्ये दगडात कोरलेलं हे शिवाई मंदिर आहे. या शिवाई देवीच्या नावावरूनच Chatrapati Shivaji Maharaj आंना शिवाजी नाव हे देण्यात आलं होतं.